नमस्कार, Mayu'sworldमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण आरोग्यदायी तुळशीविषयी अधिक माहिती घेणार आहोत. तुळस बाग असो किंवा छोटीशी बाल्कनी, तुळशीचे झाड नाही असे घर भारतात शोधूनही सापडणार नाही. प्रत्येक घरात तुळस मुलीच्या हक्काने राहते आणि घरामध्ये दरवर्षी विवाह प्रसंग तिच्यामुळेच होऊ शकतो. तुळशीला इतके अनन्यसाधारण महत्त्व आहे याचे उत्तर आयुर्वेदात आणि आरोग्यशास्त्रात सापडते. तुळशीचे अनेक औषधी उपयोग आहेत. लघु, उष्ण, तीक्ष्ण, खर वगैरे गुणांच्या योगे तुळस अनेक कार्य करते. मात्र तुळशीमधला सर्वात उपयुक्त गुण म्हणजे सूक्ष्म. या गुणामुळे शरीरात प्रवेश केल्यावर तुळस लगेच कामाला लागते. तुळशीच्या अनेक जाती प्रजाती आहेत. रामतुळस व कृष्ण तुळस ही दोन प्रकार सर्वांच्या परिचयाचे आहेत. त्याशिवाय पास्ता, पिझ्झा इत्यादी खाद्यपदार्थांवर बेसिल म्हणून वापरली जातात ती पानेसुद्धा एका प्रकारच्या तुळशीचीच असतात. कापरासारखा वास असणारी तुळस कर्पूर तुळशी, लिंबासारखा वास असणारी एक जात असते. सर्व प्रकारच्या तुळशींना एक प्रकारचा विशिष्ट गंध असतो. सुगंधी तेल काढण्यासाठीही तुळशीचा मोठ्या प्रमाणावर वापर होतो. तुळशीचे अनेक औषधी उपयोग आहेत. मात्र तुळशीमधला सर्वात उपयुक्त गुण म्हणजे सूक्ष्म गुण आहेत. यामुळे अत्याधिक अवस्था इमर्जन्सी असली की मुख्य औषधांसमवेत तुळशीचा रस देण्यास चांगला उपयोग होताना दिसतो. तुळशीमध्ये कफदोषामुळे झालेल्या त्वचा रोगात त्वचा जाड निबर होताना दिसते. यावर तुळशीचे रस चोळल्याचा उपयोग आपल्याला दिसतो. तसेच तुळशीमध्ये शुद्ध करण्याचा, स्वच्छ करण्याचाही गुणधर्म असतो. मुखामध्ये कफदोष चिकटपणा तयार करतो व जिभेवर पांढरा थर जमा होतो, तो काढण्यासाठी तुळस उपयुक्त असते. तुळशीची 2-3 पाने चावून खाण्यानेही लाभ होतो. जखम शुद्ध करण्यासाठीही तुळशीचा उपयोग होतो. पू झालेल्या जखमेवर तुळशीच्या पानांचे बारीक चूर्ण भुरभुरण्याचा उपयोग होतो. डोके जड होऊन दुखत असेल तर कफ भरून राहिला असेल तर डोक्यावर पानांचा शेक घेतल्याने फायदा होतो. सायनसमध्ये कफ भरला असेल, जडपणा जाणवत असेल तर बाहेरून तुळशीच्या पानांचा शेक करण्याने लगेच बरे वाटते. पचनसंस्थेमध्ये सुद्धा तुळशीचा रस पिल्यावर फायदा होतो. पचनशक्ती सुधारते. ही आहेत उपयोगी उदाहरणे.